आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री गणपतीविषयी. हिंदू धर्म संस्कृतीत कोणतेही पूजन असो, लहान असो किंवा मोठे, श्री गणेशाचे पूजन केलेच जाते. कोणतेही कार्य निर्विघ्नपणे पार पडावे, जे कार्य करत आहोत त्यात यश प्राप्त व्हावे, बुद्धी वृद्धिंगत व्हावी यासाठी देखील गणेश पूजन केले जाते. त्यावेळी श्री गणेशाची मूर्ती धातूची असते. अभिषेक, पूजन व पूजनाचे विसर्जन झाल्यानंतर ती मूर्ती पुन्हा नित्यपूजनात ठेवली जाते. पण भाद्रपद शुक्ल चतुर्थीस ज्या श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना पूजन केले जाते ती मूर्ती शाडूच्या मातीची असते. शास्त्रात त्यास मृण्मय मूर्ती असे म्हणतात. अशा मूर्तीच्या स्थापनेविषयी देखील काही कथा आहेत, नियम आहेत, रूढी परंपरा आहेत. हरतालिका, गणेश चतुर्थी, ज्येष्ठा गौरी, वटसावित्री या दिवशी जर घरात सोयर, सूतक, वृद्धी, स्त्रियांचा मासिक धर्म असेल किंवा अन्य कारणाने जर अशौच असेल तर पूजन करू नये. ते जर दोन चार दिवसांनी पूर्ण होणार असेल तर नंतर गणेश स्थापना करू नये. श्री गणेशाची स्थापना ही भाद्रपद शुक्ल चतुर्थीसच करावी. आपल्या घराण्यात ज्या रूढी परंपरा असतील त्यानुसार पूजा, आरती, नैवेद्य करावा. काही व्यक्तींकडे गणपती दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस तर काही व्यक्तींकडे दहा दिवस असतो. अनंत चतुर्दशीला गणेशाचे विसर्जन करायलाच हवे, कारण दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होते. काही व्यक्तींना एखादी श्रेष्ठ व्यक्ती श्री गणेशाची चांदीची, सोन्याची मूर्ती सप्रेम भेट देतात. अशा वेळी मनात विचार येतात, ही मूर्ती पूजनात ठेवावी की नाही? आधीच तर श्री गणेशाची मूर्ती नित्यपूजनात आहे. तसेच कोणी श्री गणेश याग केला असेल, त्यांनी जर गणेश मूर्ती भेट दिली तर काय करावे? असे जर केले तर देवपूजेत तीन चार गणेश मूर्ती होतील. याबाबत शास्त्र सांगते, देवपूजनात दोन शिवलिंग, तीन गणेश, दोन शंख, दोन सूर्य प्रतिमा, तीन देवीच्या प्रतिमा, दोन गोमती चक्र पूजनात ठेवू नये. यामुळे अशांती व दुःख प्राप्त होते. असे श्री नारद पुराण पूर्व भाग तृतीय पाद अध्याय सदुसष्ट श्लोक एकशे वीस एकशे एकवीसमध्ये वर्णित आहे. गौरी व गणपतीचा सण सर्वचकडे साजरा केला जातो. प्रामुख्याने कोकणात मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. गौरी, गणपती, नवरात्र, श्राद्ध, तर्पण हे बहुतेकदा घरातील ज्येष्ठ व्यक्तींकडे किंवा भावाकडे असते. त्याच्याकडे सर्व नातेवाईक येतात, पूजन करतात, दोन चार दिवस राहून पुन्हा स्वस्थानी जातात, असे सर्वसामान्यपणे असते. पण याबाबतही प्रत्येकालाच दरवर्षी तेथे जाणे शक्य होत नाही. मग काय करावे? याबाबत शास्त्र सांगते, ज्याची स्वयंपाकाची चूल वेगळी आहे त्याने सर्व सण, व्रते, कुलधर्म, कुळाचार वेगळा केला तर उत्तमच आहे.
श्री गणेश पुराणात गणपती म्हणजे परब्रह्म परमेश्वरच होय. तो निर्गुण निराकार असून ओंकार स्वरूपात प्रकट झालेला आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, शक्ती व सूर्य या पंचदेवांचा पिता असून त्यांना सत्ता व सामर्थ्य देणारा म्हणून त्यास वरद असे देखील म्हणतात. मनुष्यगण, राक्षसगण, देवगण अशा सर्व गणांचा जो अधिपती आहे त्यास गणपती असे म्हटलेले आहे. श्री गणेश पुराणात अध्याय एकोणपन्नास व पन्नासमध्ये श्री गणेशाची मूर्ती कशी असावी, पूजन व विसर्जन कसे करावे याबाबत वर्णन आहे. शुद्ध मातीपासून श्री गणेशाची मूर्ती तयार करावी. यासच मृण्मय मूर्ती किंवा पार्थिव गणपती असे म्हणतात. मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा व षोडशोपचारे पूजन करावे. जी फळे उपलब्ध असतील, पत्री उपलब्ध असेल ते अर्पण करावे. नैवेद्यात मोदक, लाडू, अनारसे, खीर असावे. तर भोजनात नैवेद्य स्वरूपात सर्व सात्विक पदार्थ असावेत. जर मिळाल्या पांढऱ्या दुर्वा तर पाच दुर्वा व्हाव्यात, नाहीतर हिरव्या दुर्वा एकवीस व्हाव्यात. आपणास पूजन येत असेल तर उत्तमच, नाहीतर ब्राह्मण पुरोहित यांच्याकडून पूजन करून घ्यावे. यामुळे धन, धान्य, ऐश्वर प्राप्त होते, सर्व मनोकामना पूर्ण होतात. वरद विनायकाचे व्रत हे श्रावण शुक्ल चतुर्थीपासून भाद्रपद शुक्ल चतुर्थीपर्यंत करावे. रात्री जागरण, कथा कीर्तन करावे. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत होम हवन पूजन करावे. दानधर्म करावा व गणपतीस पालखीत बसवून ढोल ताशांच्या गजरात श्री गणेशाचा जयघोष करीत जलाशयाजवळ किंवा नदीकिनारी न्यावे. तेथे पुन्हा श्री गणेशाचे पूजन करावे, आरती करावी व नंतर विसर्जन करावे व आनंदाने घरी परत यावे. म्हणजे वर्षभर घरात आनंदी आनंद राहतो. आपण सारे सणवार साजरे करू संस्कृतीनुसार, कारण आमची एक कृती करेल सक्षम हिंदू धर्म संस्कृती. ही संकलित माहिती श्री नारद पुराण, श्री गणेश पुराण यातून घेऊन व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईबच्या शब्दावर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.